लक्ष्मीपूजनासाठी खास मानाचे असणारे हे अनारसे बघा किती सुंदर, जाळीदार, देखणे दिसत आहेत ना. पण बनवताना मात्र सगळ्यांनाच थोडी भीती वाटते की हा अनारसा फसणार तर नाही ना. आता हा आवाज ऐकल्यानंतर तुम्हाला समजलंच असेल ना की तो किती कुरकुरीत आणि खुसखुशीत आणि परफेक्ट झालेला आहे. तर याची सगळी सिक्रेट्स मी आज सांगणार आहे. यासाठी मी तांदूळ आणि गुळाचं प्रमाण किती घेतलं, अनारसे तेलात विरघळू नयेत म्हणून काय खास उपाय केला आणि पीठ अगदी बरोबर तयार होण्यासाठी कोणते छोटे छोटे ट्रिक्स वापरल्या, हे सगळं मी तुम्हाला सविस्तर दाखवणार आहे. त्यासाठी व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग जास्त उशीर न करता आज पाहूयात की अनारसे बनवण्यासाठी काय काय करायचं. नमस्कार, मी वर्षा आणि varsha's cakes and artsy तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. तर इथे बघा मी अर्धा किलो रेशनचे तांदूळ घेतलेले आहेत. वजनी प्रमाणात परफेक्ट पाचशे दोन भरलेले आहेत, म्हणजे अर्धा किलो तांदूळाचे आपण अनारसे बनवणार आहोत. तर इथे तुम्ही इंद्रायणी सोडून कोणताही तांदूळ घेऊ शकता. इंद्रायणी तांदूळ हा चिकट असतो, त्यामुळे शक्यतो वापरायचा नाही. तर बघा आता हे रेशनचे तांदूळ आहेत, त्याच्यामुळे याच्यामध्ये धूळ कचरा जास्त असतो, त्यामुळे तीन ते चार पाण्यांनी चांगलं असं धुवून चोळून घ्यायचं आहे आणि पाणी सगळं काढून टाकायचं आहे. आता इथे बघा मी चार वेळा हा तांदूळ चांगला धुवून चोळून घेतलेला आहे. तर आता इथे चांगलं पाणी तांदूळ भिजेल एवढा आणि भरपूर पाणी असं घालून आपल्याला हे तांदूळ असे भिजत ठेवायचे आहे. तर तीन दिवस आपल्याला हे तांदूळ भिजवायचे आहेत. तर आज मी हे तांदूळ भिजवले तर उद्या सकाळी सेम टायमिंगला ह्यातलं पाणी काढून टाकायचं, एकदा धुवून घ्यायचे आणि परत भरपूर पाणी घालून असं भिजत ठेवायचं. असं तीन दिवस आपल्याला करायचं आहे. म्हणजे या तांदळाचं तीन दिवस आपल्याला पाणी बदलायचं आहे. पण पाणी बदलताना हे तांदूळ चांगले चोळून चोळून धुवायचे नाहीत, फक्त पाणी बदलायचं. तर आता बघा आज चौथा दिवस आहे, असेच पाण्याला चांगले असे बुडबुडे आलेले आहेत, म्हणजे आपला हा तांदूळ चांगला आंबलेला आहे. आता आपण हे पाणी काढून टाकू आणि आता स्वच्छ पाण्याने एकदा धुवून घ्यायचं आहे. हे करणं फार गरजेचं आहे, कारण जर आपण हे तांदूळ तीन दिवस भिजवले ना तर मग हे तांदळाला चांगला असा आंबूस वास येतो. कारण आंबूस तांदळाला वास जास्त येऊ नये किंवा अनारसा खाताना सुद्धा आंबूस लागू नये म्हणून ही प्रोसेस करणं फार गरजेचं आहे. तर बघा आता हा तांदूळ एका चाळणीवर घालायचा आणि चाळणीवर आपण असं नितळत दहा मिनिटांसाठी ठेवणार आहोत. दहा मिनिटं चांगलं पाणी नितळून घ्यायचं आणि नंतर हा तांदूळ चांगला नितळल्यानंतर पाणी तो आपल्याला तांदूळ चांगला कॉटनच्या कापडावर आपल्याला एकदम पातळसर असा पसरून घ्यायचा आहे. बघा तर हा तांदूळ दहा मिनिटं चांगला निथळला आहे, तर तो चांगला असा आपण पसरून घेऊया.
तर आता असं कॉटनच्या कापडावर पसरवला की आपल्याला हे त्यातलं तांदळाचं पाणी आहे ते कॉटनच्या कापडामध्ये ॲब्झॉर्ब होतं आणि तांदूळ लगेच सुकतो. आपल्याला हा तांदूळ फक्त अर्धा तासच सुकवायचा आहे, जास्त सुकवायचा नाही. हे गोष्ट फार लक्षात ठेवण्यासारखी आहे, कारण खूप महत्त्वाची आहे. बघा तांदूळ ओलसर आहे आणि अर्धा तासापेक्षा जास्त आपल्याला हा सुकवायचा नाही, कारण जास्त जर सुकवला तर त्याचे अनारसे सुद्धा चांगले होत नाहीत. त्यामुळं फक्त अर्धा तासच सुकवायचा आणि थोडासा ओलसर असतानाच आपल्याला हा मिक्सरला फिरवून बारीक पीठ करून घ्यायचा आहे. तांदूळ हाताला ओलसर लागतो, असं दमट लागतो, तेव्हाच तांदूळ आपल्याला फिरवून घ्यायचा आहे. बघा आता इथं मी पहिल्या बॅचमध्ये तांदूळ फिरवून घेतला आणि असं बारीक पीठ करायचं आहे. आणि आपली सुजीची चाळण जी असते एकदम बारीक चाळण वापरायची आहे, त्या चाळणीनेच हे अनारशाचं पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. नॉर्मल आपण गव्हाचं पीठ चाळताना जी चाळण वापरतो त्याने जरा जाड पीठ येऊ शकतं, त्यामुळे एकदम हे अनारशाचं पीठ चाळण्यासाठी एक सेपरेट चाळण मिळते, त्या चाळणीनेच हे अनारशाचं पीठ तुम्ही चाळून घ्या. कारण अनारशाचं पीठ थोडंसं जाडसर असेल तरीसुद्धा अनारसा व्यवस्थित जमत नाही, परफेक्ट होणार नाही. अनारसा हे जाळीदार होण्यासाठी आपल्याला त्याचं पीठ हे बारीकच करावं लागतं. आता बघा चाळणीमध्ये हे रवाळाचं पीठ उरलेलं आहे, ते सुद्धा आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि नंतर शेवटी आपल्याला ते मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे. तर आता बघा सगळं तांदूळ मी असंच फिरवून घेतला, चाळून घेतला. आता जे राहिलेलं होतं रवाळ जाडसर पीठ ते सुद्धा आता इथं मी मिक्सरला फिरवून घेतलं, तेही आता चाळून घेत आहे. म्हणजे आपल्याला अनारशाचं पीठ एकदम बारीकच घ्यायचं आहे, हे लक्षात ठेवायचं. आता इथं गूळ घेताना या अर्धा किलो पिठासाठी गूळ किती घ्यायचा हा मोठा प्रश्न असतो, कारण गुळाचं प्रमाण जर जास्त झालं तर आपला अनारसा हा तेलामध्ये घातल्यानंतर विरघळतो आणि गुळाचं प्रमाण कमी असेल तर अनारसा हा कडक होतो, हे निश्चित आहे. तर इथे गुळाचं प्रमाण हे परफेक्ट असणं फार गरजेचं आहे. त्यामुळे मी पाचशे ग्रॅम तांदळासाठी इथं मी तीनशे पंच्याहत्तर ग्रॅम गूळ घेतलेला आहे. गूळ हा खिसूनच घ्यायचा. बघा आता मी गूळ खिसल्यामुळे हा एकदम असं चिकट झालेला आहे. गूळ हा साधा आहे, नॉर्मली जो मऊ असतो आपण चाकूनेही चिरून घेऊ शकतो विदाऊट केमिकलवाला. तर बघा हा गूळ मी घालून घेतला, फक्त इथं मी गुळाचं वजन दाखवू शकले नाही. आणि मी वन टीस्पून वेलची पावडरही इथे घालून घेतलेली आहे, त्यामुळे छान अनारशाला चव येते. आता बघा इथं गूळ हा चिकट झालेला आहे, एकदम खिसल्यामुळे एकदम चिकट बनला तो आणि मी खिसत असताना चिकट झाला त्यामुळे त्याचं वजन करू शकले नाही. तर आता बघा ह्या पिठामध्ये मिक्स होणार नाही, तर पीठ मिक्स होण्यासाठी किंवा पीठ आणि गूळ चांगलं एकजीव होण्यासाठी मी इथं थोडंसं आपण मिक्सरला चालू बंद करून आपण थोडंसं फिरवून घेऊया.
बघा तसंच चालू बंद चालू बंद करून मिक्सर आपल्याला इथं मी सगळं पीठ आणि गूळ हे एकजीव करून घेतलेलं आहे. आता इथं तुम्ही बघू शकताय की बघा हे सगळं मिश्रण असं मी एका भांड्यामध्ये घालून घेतलेलं आहे. आता हे मिश्रण आपल्याला इथं पीठ एकीकडे आहे, गूळ एकीकडे आहे, कारण गूळ असं चिकट झालेला होता. मिक्सरने फिरवून सुद्धा आपण इथं हाताने चांगलं हे एकजीव करून घ्यायचं आहे, म्हणजे गूळ आणि पीठ परत एकदा एकजीव होईल. आपल्या हाताला जी ऊब असते ना त्या ऊबमुळे हे मिश्रण लगेच पातळ व्हायला लागतं आणि असं व्यवस्थित बघा आता एकदम सगळं एकजीव झालेलं आहे. गूळ आणि पीठ एकजीव करणं फार गरजेचं आहे, तरच आपला अनारसा हा चांगला खुसखुशीत असा बनतो. तर बघा हे सगळे ट्रिक्स जे मी तुम्हाला सांगत आहे ते फार महत्त्वाचे आहेत. आता हे सगळं पीठ आपलं एकत्र एकजीव झालेलं आहे. तर आता हे लाडू बांधून आपण ठेवून द्यायचं. आता हे पीठ किती दिवस ठेवायचं आणि कसं ठेवायचं हा मोठा प्रश्न असतो. परत एकदा आता बघा इथं व्यवस्थित आपला लाडू बांधला गेलेला आहे. असे सगळे लाडू बांधून घ्यायचे, म्हणजे आपल्याला लागेल तेव्हा आपण दोन दोन तीन तीन जसे जेवढे लागणार तेवढे लाडू वापरू शकतो. तर आता बघा इथं हे पीठ मी या भांड्यामध्येच ठेवलं आहे, याच्यावर झाकण ठेवून असंच हे पीठ आठ ते पंधरा दिवस फ्रीजच्या बाहेर राहू शकतं. पण जेव्हा आपल्याला जर जास्त दिवसांसाठी म्हणजे पाच ते सहा महिन्यांसाठी हे पीठ जर टिकवायचं असेल तर आपण तेव्हा ते फ्री फ्रीजमध्ये ठेवायचं आणि फ्रीजमध्ये ठेवताना एका डब्यात घालून ठेवायचं की जेणेकरून त्या पिठाला काहीच होत नाही. आता या पिठाचे लाडू बांधल्यापासून आज पाचवा दिवस आहे. चार दिवस मी हे पीठ मुरण्यासाठी ठेवलं होतं. तुम्ही दुसऱ्या दिवशीसुद्धा अनारसा बनवू शकता, अनारसे चांगले बनतात, परंतु आपण जेवढं हे पीठ मुरवून घेऊ तेवढ्या अनारशाला जाळी छान येते आणि अनारसे खुसखुशीत होतात. तर आज पाचवा दिवस आहे, मी आता अनारसे बनवून तुम्हाला दाखवणार आहे. तर बघा आता दोन लाडू मी इथे घेतलेले आहेत. लाडू असे चांगले कुस्करले, पण थोडंसं मला हे पीठ घट्ट वाटलं किंचितसं, म्हणून मी फक्त अर्धा चमचा दूध वापरलेलं आहे इथं. आणि आता ह्या पिठाचा चांगला आपल्याला गोळा तयार करून घ्यायचा आहे की जेणेकरून आपण त्याचे अनारसे थापू शकू. अनारशाचं हे पीठ आपल्याला जास्त घट्टही नाही करायचं आणि जास्त सैलही नाही ठेवायचं, अगदी एकदम मध्यम करून घ्यायचं आहे की जेणेकरून आपल्या हाताला अनारशाचं पीठ हे अनारसा थापताना चिकटणार नाही. आता बघा हे पीठ मी व्यवस्थित असं मऊ करून घेतलं आणि आता छोटे छोटे पेढे करून घेऊया. म्हणजे पेढे त्या, त्या पेढ्यांचं जेवढा आपल्याला अनारसा बनवायचा आहे तेवढ्या साईजचे असे पेढे बनवायचे. अनारसा हा जास्त जाडही करायचा नाही आणि जास्त पातळही करायचा नाही. जास्त पातळ अनारसा केला तर तो जास्त कडक होतो आणि जास्त जाड अनारसा केला की तो खाताना चांगला वाटत नाही. तर बघा असे चांगले पेढे करून घेतलेले आहेत आणि खसखस घेतलेली आहे, या खसखशीवर आपले अनारसा हा थापून घेणार आहोत. तर इथं पोळपाट आहे, पोळपाटावर मी अर्धा चमचा खसखस घालून घेतली आणि पिठाचे जे पेढे बनवले आहेत ते पेढा एक घ्यायचा. आता आपल्या हाताला एकदम थोडंसं तूप लावायचं. बघा इथे तूप लावल्यानंतर आपल्या बोटांना हे अनारसा थापताना हे पीठ चिटकत नाही आणि तूप लावल्यामुळे हे बोटांनी व्यवस्थित अनारसा आपल्याला पसरवता पण येतो. बघा व्यवस्थित अनारसा पसरतो आहे आणि खाली खसखस आहे त्यामुळे अजिबात चिटकत पण नाही, खाली आपल्या बोटांनाही चिटकत नाही आणि एकसारखा अनारसा थापून घ्यायचा. बघा कुठे जाड नाही कुठे पातळ नाही, व्यवस्थित एकसारखा असा थापून घेतलेला आहे आणि मध्यम साईजचा, जास्त जाडही नाही आणि जास्त पातळही नाही. बघा आपला एक अनारसा इथं तयार झालेला आहे. तुम्ही बघू शकता बघा किती व्यवस्थित आहे. मी हाताने उचलू शकते. अजिबात पीठ जास्त पातळ केलेलं नाही की जेणेकरून ते पोळपाटाला चिटकेल किंवा हाताला चिटकेल आणि जास्त घट्टही नाही की जेणेकरून थापताना त्याचे स्क्रॅच साईडला जातील. आपल्या पिठाला कुठ कुठेही चीर गेलेली नाही. हे थापताना तुम्ही बघू शकता की बघा कुठेही आपल्या या पेढ्याला सुद्धा अजिबात चीर गेलेली नाही. ते व्यवस्थित मऊसर पीठ करून घ्यायचं आहे. म्हणजे व्यवस्थित हाताने चोळून घेतल्यामुळे, एकजीव केल्यामुळे हे पीठ व्यवस्थित मऊसुद्धा झालेलं आहे. म्हणजे अनारसा हा व्यवस्थित खुसखुशीत होण्यासाठी ह्या छोटे छोटे ट्रिक्स आहेत ना त्या फार महत्त्वाच्या आहेत. बघा दुसरा अनारसा सुद्धा मी असाच खसखशीवर थापून घेतला. इथे आपल्याला प्लास्टिकही वापरायला लागलं नाही किंवा असं काही करावं लागलं नाही. एकदम इझिली एकदम सोप्या पद्धतीने आपल्याला एकदम अनारसा हा एक पटकन आपला तयार होतो. बघा इथे हा दुसरा अनारसाही आपला चांगला तयार झालेला आहे आणि उचलून मी एकीकडे ठेवत आहे. म्हणजे आपलं सहज असे अनारसे पटकन थापू शकतो. जेव्हा आपल्याला अनारसे गरम गरम खायचे आहेत त्यावेळेस अगदी पाच मिनिटात हे अनारसे तयार होतात. बघा एकदम पटपट थापलं तरीही एकदम कुठेही फाटत नाही किंवा कसलीच भीती मनामध्ये बाळगता येत नाही की त्यासाठी आपल्याला हे पीठ व्यवस्थित तयार करावं लागतं. आता इथं सगळे तयार म्हणजे इथं चार ते पाच मी अनारसे तयार करून घेतलेले आहेत. ते अनारसे आता आपण तळून घेऊया. अनारसे तळण्यासाठी हे मध्यम तेल गरम करून घ्यायचं. जास्त तेल कडकडीत गरम असेल तर अनारसा लगेच काळा पडतो आणि त्याला जाळीसुद्धा पडत नाही. थोडंसं पीठ घालून घेतलं ते लगेच पटकन वर आलं की समजायचं की आपलं तेल मध्यम गरम आहे. आणि नंतर मी अनारसा तेलामध्ये घालून घेतला. आता इथं झारा लावायचा नाही आणि एकदम गॅसची फ्लेम ही एकदम मंद आहे. मंद गॅसवर आपल्याला ही अनारसे तळून घ्यायचे आहेत बघा. आणि झाऱ्याने अनारसा न उलटता आपल्याला झाऱ्यानेच तेल असं त्याच्यावर उडवायचं आहे. तेलाच्या अशा हे जे छिडकारे उडतात त्याच्यानुसार आपल्या या अनारसाला छान जाळी पडते. आणि बघा किती छान जाळीदार आपला अनारसा इथे तयार झालेला आहे. कलर पण तुम्ही बघू शकताय की एकदम परफेक्ट कलर आलेला आहे आणि मंद गॅस असल्यामुळे खालून सुद्धा आपला अनारसा हा करपलेला नाही. एकदम जाळीदार खुसखुशीत अनारसा हा तयार झालेला आहे.
अनारशाचं तेल पण चांगलं नितळून घ्यायचं आणि असं एका बघा चाळणीमध्ये मी ठेवलं आहे, म्हणजे चाळणी एका पातेल्यावर ठेवली की त्याचं तेल सगळं पातेल्यामध्ये नितळलं जातं. तर दुसरा अनारसाही मी घालून घेतला आहे. इथं गॅसची फ्लेम मंद आहे, परंतु तेल गरम आहे. तेल कमी गरम असेल तरीही अनारशाला चांगली जाळी पडत नाही आणि तेल जास्त गरम असेल तरीही अनारशाला चांगली जाळी पडत नाही, अनारसा लगेच करपतो. आणि हे गोष्टी लक्षात ठेवायच्या आहेत. आता इथे बघा दुसरा अनारसाही चांगला आपला व्यवस्थित असा तळला गेला आहे, चांगला जाळी पडलेली आहे, व्यवस्थित बघा छान झालेला आहे. आणि चांगलं तेल नितळून घ्यायचं व्यवस्थित आणि एका चाळणीवर ठेवून द्यायचा, म्हणजे जेणेकरून सगळं तेल नितळलं जातं आणि खाताना आपल्याला तेलकट लागत नाही. बघा तिथे व्यवस्थित इथं किती छान असा देखणा सुंदर अनारसा दिसतो आहे की नाही, तस तेवढाच तो खुसखुशीत आणि कुरकुरीत सुद्धा आहे. अनारसे बनवण्यापूर्वी किंवा अनारशाचं पीठ तयार करण्यापूर्वी आपल्याला थोडीशी भीती वाटत असते की अनारसे आपल्याला जमतील का, किंवा अनारसे तेलात विरघळतील का, किंवा अनारसे चांगले होतील की नाही. पण बघा एकदम पटकन आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने आपण हे अनारसे आज तयार केलेले आहेत. एकदम छान जाळी आलेली आहे, क्रिस्पी झालेले आहेत आणि सगळे अनारसे बघा जेवढे मी पेढे बनवले होते ना तेवढे अनारसे इथे मी करून घेतलेले आहेत आणि असे व्यवस्थित छान असे नितळत ठेवलेले आहेत. असं आपल्या अर्धा तास ठेवायचं आहे. म्हणजे बघा हे अर्धा तास झालेलं आहे, तेल चांगलं नितळलं गेलेलं आहे, म्हणजे अनारसे खातानाही तेलकट वाटत नाहीत आपल्याला. आणि असं छान आणि हे बघा आता थंड झाले की की एका एअरटाईट डब्यामध्ये किंवा जिपलॉक बॅगमध्ये भरून ठेवायचे, म्हणजे असेच अनारसे खुसखुशीत आणि कुरकुरीत राहतात बरं का. आणि या अनारसाच्या पिठाचे जे लाडू करून ठेवलेले आहेत ना, त्या लाडूंपासून आता लक्ष्मीपूजनाला गरम गरम अनारसे बनवून लक्ष्मीपूजनाच्या दिवशी संध्याकाळी आपण नैवेद्य बनवू शकतो. तर असे हे अनारशाचं पीठ कसं बनवायचं, अनारसे तळायचे कसे, तेल किती गरम करायचं, या सगळ्या बारीक सारीक गोष्टी मी तुम्हाला इथे सांगितलेल्या आहेत. तर यांचा वापर करून तुम्ही या दिवाळीला दिवाळीच्या फराळामधला हा अनारसा नक्की ट्राय करा. तुमचे अनारसेही नक्की जाळीदार आणि कुरकुरीत असे सुंदर आणि देखणे सुद्धा होतील. तर चला, आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट्स करून सांगा तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली. आणि हो, आपल्या varsha's cakes and artsy या चॅनल अजूनही तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब नक्की करा. परत भेटूयात अशाच मस्त रेसिपीजमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.